नागपंचमी हा सण श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. त्यामुळे नागाची भक्तिभावे पूजा केली जाते. यावर्षी नागपंचमी 29 जुलै मंगळवारी रोजी आलेली आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 28 जुलैला नागचतुर्थी आहे. त्या दिवशी बऱ्याच भागामध्ये स्त्रिया भावाचा उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात.
नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला श्रावणी सोमवार आणि नागपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. श्रावण महिना म्हटला की सणांचा महिना असतो. प्रत्येक श्रावण शुक्रवारी मुलांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी स्त्रिया ज्योतिकेचे किंवा ज्योतीची पूजा करतात. त्याचप्रमाणे आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी, त्याच्या भरभराटीसाठी स्त्रिया नागपंचमीची पूजा करतात. जिला भाऊ नाही ते नागाला भाऊ मानते आणि मग पूजा करते. त्याचप्रमाणे भावाचा उपवास धरायचा असतो. काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास धरतात, पण आमच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास धरतात. म्हणजे नाग चतुर्थीला उपवास धरला जातो आणि त्या चतुर्थीलाच नागाची पूजा केली जाते. काही ठिकाणी हे ज्योतीचा फोटो त्याच वेळी आणला जातो. तर ज्याप्रमाणे तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पूजा करायची आहे. आमच्याकडे म्हणजेच सातारा विभागामध्ये कशा प्रकारे पूजा करतात हे मी सांगणार आहे. आणि भावाचा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, पूजा कशी करायची. शहरामध्ये वारूळ नसतात किंवा वारुळाला जाणं शक्य नसतं, तर आपण घरच्या घरीच पूजा कशी काय मांडायची हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
घराची स्वच्छता करून एक पाट मांडावा आणि पाटाभोवती रांगोळी काढावी. आता काय काय साहित्य लागतं ते पाहू. तर नागाचा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती अवेलेबल असेल तर ते घेऊ शकता किंवा अशा प्रकारे ज्योतीचा फोटो आधीच आणला असेल तर तोही तुम्ही पूजू शकता. त्यानंतर साहित्य पाहू. माझ्याकडे इथे नागाची मूर्ती नाही तर मी तांदळानेच नाग काढणार आहे. त्यानंतर प्रसादासाठी दूध, लाह्या, चणे, फुले, गणपतीसाठी दुर्वा आणि जास्वंदीची फुलं, हळदी कुंकू, गणपती बाप्पाची मूर्ती आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीसाठी आणि इतर दोन फोटोसाठी गेज वस्त्र, तेलाचा किंवा तुपाचा वातीसहित दिवा, अगरबत्ती स्टँड, फळं आणि नैवेद्यासाठी पाणी. अशा प्रकारे जर आधीच तयारी केली ना तर पूजेसाठी फार वेळ लागत नाही. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, घराची सर्व स्वच्छता करावी, दाराच्या पुढे रांगोळी काढावी. तसंच जिथे पूजा करणार आहे तिथे पाटाभोवती रांगोळी काढावी. सर्वप्रथम घरातील देवांची पूजा करावी, म्हणजे देव्हाऱ्यातील देवाची पूजा आधी करावी. देवघरातील पूजा झाल्यानंतर मग नागपंचमीची पूजा मांडायची आहे. पूजा लवकर केल्यामुळे प्रसन्न तर वाटतंच, पण आपली पूजा ही दिवसभर राहते.
तर आता चला पूजेला सुरुवात करूया. पाटावर आधी मी तांदळाने नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्लं काढून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला तांदळाचं आसन तयार केलेलं आहे, तिथे मी गणपती बाप्पाची पूजा करणार आहे. पण सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची. दिव्याच्या खाली आसन तयार केलेलं आहे तांदळाचं, त्यावरती दिवा ठेवला. दिवा हा वातीसहित लावलेला ठेवलेला आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू आणि फुलं व्हायची, अक्षता व्हायच्या आणि दिव्याच्या साक्षीने मग आपण गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पासाठी आधीच मी तांदळाचं आसन तयार केलेलं आहे. त्यावरती गणपती बाप्पाची देवाऱ्यामध्ये आधी पूजा झालेली असल्यामुळे मी मूर्तीला अभिषेक न करता मूर्ती तशीच ठेवलेली आहे. आणि गणपतीची पूजा करताना ओम गणगणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल पूजा तर मग अभिषेक करून मग गणपती बाप्पाला स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पाला हळदी कुंकू गंध अक्षता वाहून फुलं आणि दुर्वांची जुळी वाहिली. त्यानंतर नागनागिनीची आणि त्यांच्या पिल्लांची पूजा करायची आहे. तर तिथे हे हळदी कुंकू फुलं वाहून घ्यायची आहेत. नागदेवतेची पूजा करताना पुढील मंत्र म्हणायचा, ओम सर्पेभ्यो नमः. तुमच्याकडे जर मातीचा नागोबा असेल तर त्याचीही पूजा करू शकता, पण इथे माझ्याकडे मातीचा नागोबा नव्हता म्हणून मग मी अशा प्रकारे तांदळानेच नाग नागिन आणि दोन पिल्लं असं काढलेलं आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. काही ठिकाणी चित्राची पूजा करतात, मी इथे चित्रसुद्धा घेतलेलं आहे, त्याचीही पूजा करणार आहे. आता नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांनाही हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर गंध अक्षदा वाहिल्या, फुलं वाहिली. त्यानंतर जो नागाचा फोटो होता, म्हणजे मी हे गुगलवरून अपलोड करून त्याचे प्रिंटआउट काढलेले आहे, तर नागदेवतेचीही पूजा केली. त्यानंतर जीवतीची प्रतिमा किंवा नाग नरसोबा आहे त्याची पूजा केली आणि जीवतीचा फोटो, नागोबाचा फोटो आणि गणपती बाप्पाला कापसाचे गेज वस्त्र अर्पण केले. म्हणजे कापसाचं जे वस्त्र तयार केलेलं आहे त्याला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि त्याची माळ अर्पण केली. दुर्वा आणि आघाड्यांच्या पानांची माळ घालायची असते. आता इथे मला आगाडा मिळालेला नाही, पण दुर्वा मिळालेली आहे, तर मी दुर्वा वाहणार आहे. त्याचप्रमाणे फुलंसुद्धा वाहणार आहे. तर हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर गेजवस्त्रांची माळ घातलेली आहे आणि त्यानंतर फुलं आणि दुर्वा वाहिल्या. अशा प्रकारे नागदेवतेची पूजा झालेली आहे. आता नैवेद्य ठेवणार आहोत. तर सुरुवातीला पाण्याने वर्तुळ करून घेतलं आणि दूध आणि लाह्या फुटाण्यांचा नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर दीप लावून म्हणजे दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. ओवाळताना प्रत्येक फोटोला, नागदेवतेला, गणपतीला ओवाळायचं आहे. त्यानंतर अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं. नागदेवतेची आरती करायची. नागपंचमीची आरती अशा प्रकारे आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर नागपंचमीची मनोभावे आरती करायची आहे.
त्यानंतर नागपंचमीची कथा ऐकायची किंवा वाचायची. भगवान कृष्णाने कालिया नागाचा पराभव केला त्याबद्दलची कथा प्रसिद्ध आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना दानधर्म करू शकता. शक्य असल्यास उपवास करावा. नागदेवतेला आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्याची प्रार्थना करायची. स्वतःलाही हळदी कुंकू लावून मनोभावे नमस्कार करायचा.
तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपली नागपंचमीची पूजा मांडून झालेली आहे. पूजा झाल्यानंतर आरती करायची आणि जो काही नैवेद्य केला असेल किंवा जो काही प्रसाद बनवलेला असेल किंवा उपवास सोडण्यासाठी जो काही जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग दुसऱ्या दिवशी वारुळाला जाऊन आल्यानंतर उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी नागपंचमीची पूजा केलेली आहे. जर तुम्हाला ही पूजा आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.